नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. कारदगा ग्रामपंचायतीत सत्ताधारी गटाकडून दिशाभूल, चव्हाण व माळी यांचा आरोप. कारदगा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सत्ताधारी गटाने आम्हाला विश्वासात न घेता काही रस्ते, गटारे, पिण्याच्या पाण्यासाठी बोरवेल अशी कामे राबवली आहेत, पण ही सर्व कामे निकृष्ट दर्जाची केली आहेत. तसेच दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीसपर्यंत घरफाळा पाणीपट्टी जमा झाली आहे, तो निधी काय झाला याबद्दल आम्हाला काहीच माहिती देत नाहीत. तेव्हा ही सर्व माहिती आठ दिवसात आम्हाला दिली तर ठीक, अन्यथा आम्ही लोकायुक्ताकडे तक्रार करणार तसेच उपोषणाला बसणार असल्याचा इशारा विरोधी गटाचे ग्रामपंचायत सदस्य धनपाल चव्हाण व सुकुमार माळी तसेच इतर सदस्यांनी आयोजित पत्रकार बैठकीत दिले. याबाबत पुढे बोलताना म्हणाले की, पंधराव्या वित्त आयोग व एन आर जी योजनेतून केलेल्या कामाची माहिती सन दोन हजार वीस एकवीस ते दोन हजार पंचवीस सालात जमा झालेल्या फाळ्याच्या रकमेचे काय केले याबाबत आम्ही ग्रामपंचायत विकास अधिकाऱ्यांना माहिती विचारली तर त्यांनी सविस्तर माहिती दिली नाही. म्हणून आम्ही ई ओ ई डी व सी एस यांच्याकडे चौकशीसाठी निवेदन पाठवले आहे, पण त्यांच्याकडूनही काही माहिती मिळत नाही. म्हणून आता लोकायुक्ताकडे धाव घेणार असल्याचे सांगितले, तसेच उपोषणही करणार असल्याचे सांगितले. तर वार्ड नंबर आठमध्ये एस सी फंडातील कोणतीही कामे राबवली नसल्याचे सदस्या सुषमा गवळी यांनी, तर वार्ड नंबर सातमध्ये अद्याप काहीच कामे करण्यात आली नसल्याचे त्रिशला माळी यांनी सांगितले. विशेष म्हणजे ग्रामपंचायतमध्ये विकास अधिकारी, सेक्रेटरीसह सर्व कर्मचारी हजर असायला हवेत, पण ते अधिकारी व कर्मचारी केव्हा येतात व केव्हा जातात हेच समजत नाही. त्यामुळे आमच्यासह ग्रामस्थांना अडचणीचे होत असल्याचे सांगितले. या प्रसंगी वैशाली खराडे, रेश्मा जमादार, देवाप देवकते, सोमनाथ गावडे, संगीता खोत, विनोद ढेंगे आदी उपस्थित होते. मित्र हो, आमच्या चॅनेलला <clears throat> जर नवीन असाल तर आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे आणि आपल्या पाठबळ द्यावे हीच विनंती. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी कारदगावहून रंगराव बन्ने.
कारदगा कारदग्यात एकही काम सुरक्षित झालेलं नाही. फाळापट्टी वेळेवर भरपूर गोळा झालेला आहे. दोन हजार वीस एकवीसपासून पंचवीसपर्यंत जवळजवळ सुमारे किती आहेत आकडा? वीस एकवीसला अकरा लाख आठ हजार सातशे चौसष्ट रुपये, दोन हजार बावीस तेवीसला सतरा लाख एक्कावन्न हजार रुपये, दोन हजार तेवीस चोवीसला नऊ लाख चौऱ्याण्णव हजार नऊशे छत्तीस रुपये, दोन हजार चोवीस पंचवीसला पंधरा लाख पाच पंधरा लाख त्रेपन्न हजार नऊशे सव्वीस रुपये इतका फाळा ग्रामस्थांनी देऊन देखील त्यांची समस्या सोडवली जात नाही.
एकावन्न हजार नऊ लाख चौऱ्याण्णव हजार नऊशे छत्तीस पंधरा लाख त्रेपन्न हजार नऊशे सव्वीस.
हे सर्व लक्षात घेऊन येथील अधिकाऱ्यांनी लक्ष घालावे. येथील अधिकारी कर्मचारी वेळेवर येत नाहीत, कधी येतात कधी जातात हे लोकांना देखील माहीत होत नाही. तरी आम्ही वारंवार एओला ईडीला तक्रार देऊन देखील यांनी याच्यावर विचार करायला तयार नाहीत. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यात लक्ष घालून ही जी लोकांची जी समस्या आहे ती मिटवावी, कारण कारदग्यामध्ये एकही काम सुरक्षित झालेलं नाही. लोक पंचायत सदस्यांना वेळोवेळी वाटेल ते बोलत आहेत. याचे कारण म्हणजे एकही काम सुरक्षित झालेलं नाही कारदग्यात. आणि पंचायत सदस्य म्हटलं तर कोणी यात फेरफार लक्ष द्यायला पण तयार नाही. कारण काय की चावडीमध्ये असे झालेलं आहे की वेळेवर कुठलाही अधिकारी येत नाही. सामायिक मिटिंग तर अजिबात नाहीच नाही. तीन महिन्यात एकदम, चार महिन्यात एकदम, पाच महिन्यात एकदम, एक एक पिरियडला तर सहा सहा महिने मिटिंग झालेली नाहीत. पंचायत सदस्यांनी काय करायचं, कुणाला सांगायचं? ते आता सांगून सांगून आम्ही थकलेलं आहे. वरपर्यंत आम्ही तक्रार केलेली आहे. तक्रार करून देखील यांनी जर तक्रार आमची दखल घेत नसेल तर आम्ही आता सरळ लोकायुक्तपर्यंत जाणार आहे. ही शेवटची मुदत आहे. आता शेवटची मुदत आठ दहा दिवसात तर आम्हाला माहिती अधिकारी माहिती दिली तर बरं आहे, नाहीतर आम्ही उपोषणाच्या तयारीत आहे. उपोषण करून जर ठीक नाही झालं तर आम्ही हे आंदोलन देखील करू. कारण का ही जनतेला फाळा भरलेला आहे, जनतेचा पैसा येऊ, त्यांना हिशोब हे द्यायला लागणारच. आणि हिशोब जर वेळेवर देत नाही आणि हा हा हिशोब ढोंगी हिशोब असल्यागत आहे. कारण का जेवढं पैसे काढलं तेवढं खर्च खर्च काय दाखवलं नाही, काय काम केलेलं इथं नाहीच यात. एवढं जमा झालं एवढं काढलं, एवढं जमा झालं एवढं काढलं, हीच रक्कम आहे. आणि वारंवार वेगळ्या वेगळ्या नावाच्या व्यक्तीने काढले आहेत. एका दिवसात चार चार विड्रॉल केलेले आहेत. ते आम्ही स- सगळी माहिती गोळा केलेली आहे. हे जनतेपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आणि जनतेला मनात भ्रम सत्ताधारी पाठवतात की तुम्ही काम करू देत नाही, काम करू देत नाही. काय काम करू देत नाही, तुम्ही काय काम केलं हे दिसतंय आता लोकांसमोर येईलच, यात काय वाद नाही. आणि यात सांगायचे एक विशेष म्हणजे हे विड्रॉल जे झाल्यात ते पंचायत कर्मचाऱ्यांच्या नावा नाही. हे कशासाठी काढल्यात रकमा, तुम्ही खर्च कुठे केला याचा हिशोबच नाही. काय जनतेचा पैसा आहे, तुम्ही असं विल्हेवाट लावला तर कसं होणार हे?